निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
त्याचे निर्माते, राज्याचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांनी एक मे एकोणीसशे साठ साली पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या शुभहस्ते संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश शिवाजी पार्कच्या मैदानावरती स्वीकारला. तो ऐतिहासिक क्षण उभ्या महाराष्ट्रासाठी नेहमीच अभिमानास्पद राहील. यावर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पासष्टावा वर्धापन दिन मुंबईच्या जांभोरी मैदानावरती तीन दिवस एक दोन तीन चार अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी संपन्न केला. नव्या पिढीला सुद्धा संयुक्त मराठाची चळवळ एकशे सहा होतात त्यांचं बलिदान, त्याहीपेक्षा मराठी भाषिकांचं राज्य निर्माण व्हावं म्हणून ज्यावेळेला सबंध महाराष्ट्रामध्ये चळवळ उभी राहिली त्यावेळेला स्वर्गीय चव्हाण साहेब अन्न नागरिक पुरवठा खात्याचे मंत्री होते. त्यांनी त्यावेळचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांना हस्तलिखितात स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये एक पत्र लिहिलं होतं राजीनाम्याचं. ते पत्र आम्ही मधल्या कालावधीमध्ये पुन्हा एकदा त्या दालनामध्ये आम्ही लावलं. त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी त्याला दिलेलं उत्तरही त्याच्यामध्ये होतं. तदनंतर महाराष्ट्रामध्ये काहींनी या बाबतीमध्ये चव्हाण साहेबांच्या भूमिकेच्या बाबतीमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचा प्रयत्न केला. अशा वेळेला चव्हाण साहेबांनी पुन्हा एकदा त्यांच्या हस्ताक्षरामध्ये सबंध महाराष्ट्रातल्या जनतेला संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आणि त्याच्यातली चव्हाण साहेबांची भूमिका याची साधंत्य माहिती देणारं एक सविस्तर असं पत्र त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला उद्देशून दिलं होतं. हे सर्व आम्ही दालनामध्ये ठेवलेलं होतं. महाराष्ट्र एक साधू संतांची आध्यात्मिक विचाराची परंपरा असलेला राष्ट्र आहे, त्यामुळे त्या दालनामध्ये तेही होतं. राज्याची शान देशभरामध्ये ज्यांनी उंचावली असे भारतरत्न, सबंध संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आणि त्याचबरोबर ती शिवशाहू फुले आंबेडकरांचा इतिहास आणि मग राज्याच्या निर्मितीनंतर ज्या ज्या मुख्यमंत्र्यांनी आपलं नेतृत्व देत महाराष्ट्राला त्यांच्या त्यांच्या पद्धतीने पुढे नेण्याचा प्रयत्न केला, असं सारं त्या ठिकाणी होतं. आज उद्या हिंदवी स्वराज्य संस्थापक अवघ्या भारताचा मानबिंदू असलेला रायगड किल्ल्यावरती आम्ही छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी जाणार आहोत. त्यावेळेला आज इथे यावं, साहेबांनी जो महाराष्ट्र घडवला त्या साहेबांच्या या संगमावरती इथे नतमस्तक व्हावं, ऊर्जा घ्यावी, प्रेरणा घ्यावी. कारण एन डी एमध्ये सहभागी होत असतानाच आम्ही चव्हाण साहेबांनी जो विचार दिला की बहुजन समाजाचं ही साध्य करायचं असेल तर सत्तेमधला सहभाग असला पाहिजे, पण तुमची मूळ विचाराशी नाळ तुमची तशीच कायम ठेवली पाहिजे. त्याच विचारधारेवरती अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण हा निर्णय घेतला. स्वाभाविकपणाने ज्यावेळेला महाराष्ट्रातली जनता आम्हाला यश देते त्यावेळेला प्रदेशाध्यक्ष म्हणून इथे येणं, नतमस्तक होणं आणि नवी ऊर्जा, नवी प्रेरणा घेऊन पुन्हा एकदा जोमाने कामाला सुरुवात करणं, याच हेतूने आज या ठिकाणी मी आणि माझे सर्व पदाधिकारी आलेलो आहोत.
खूप मोठा, खूप चांगला उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेसने राबवलेला आहे.